फायनली monsoon चं आगमन आपल्या भारतामध्ये झालेलं आहे. आज 24 मे 2025 ला monsoon हा भारतात दाखल झालेला आहे. पुढच्या 2-3 दिवसामध्ये monsoon हा महाराष्ट्रात दाखल होईल. monsoon महाराष्ट्रात दाखल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र तो कधी व्यापणार आणि शेतकऱ्यांनी पेरणीची घाई कधी करावी याविषयी थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आजचा भारतीय हवामान खात्याचा अंदाज सुद्धा सोप्या भाषेत तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण आधी जो अंदाज दिला होता, आता अंदाज म्हणजे काय, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. पूर्वानुमान म्हणजे काय की आधी आपण एखाद्या गोष्टीचं भाकीत करतो, ते कशावरनं करतो तर ते तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करतो. त्यामुळे भारतीय हवामान खात्यानं दिलेला अंदाज मी सोपा करून तुम्हाला सांगत आहे. तर आपण आधी जो भारतीय हवामान खात्याचा अंदाज तुम्हाला सांगितला होता त्याच्यामध्ये monsoon हा अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला होता आणि भारतीय हवामान खात्यानं असं सांगितलं होतं की 27 मेच्या 2-3 दिवस आधी किंवा 27 मेच्या 2-3 दिवस नंतर किंवा 27 मेला monsoon हा भारतामध्ये, अर्थात भारताचं जे प्रवेशद्वार आहे monsoon चं केरळ, त्या ठिकाणी दाखल होऊ शकतो. आणि अगदी त्या पद्धतीनं 27 मेच्या 3 दिवस आधी अर्थात 24 मेला monsoon हा केरळमध्ये दाखल झालेला आहे. पुढच्या 2-3 दिवसामध्ये तो महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आपण जर बघायला गेलं तर मागच्या 16 वर्षाआधी 2009 ला 23 मे 2009 रोजी monsoon हा केरळमध्ये दाखल झाला होता. monsoon ची सरासरी भारतामध्ये दाखल होण्याची तारीख म्हणजे हा नैऋत्य monsoon आहे, याची भारतामध्ये दाखल होण्याची तारीख 1 जून असते आणि तो यावर्षी जवळपास 8 दिवस आधीच भारतामध्ये दाखल झालेला आहे. पुढच्या 2-3 दिवसामध्ये तो महाराष्ट्रामध्ये येणार आहे. पुढील 3 दिवसात नैऋत्य monsoon मध्य अरबी समुद्राचा काही भाग, त्याचबरोबर संपूर्ण गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राचा काही भाग व्यापणार आहे आणि ते व्यापण्यासाठीची अनुकूल परिस्थिती आहे, अशा पद्धतीचे अपडेट भारतीय हवामान खात्यानं दिलेले आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये असलेले कमी दाबाचे क्षेत्र, त्या क्षेत्राच्या जवळपास दापोली असेल किंवा सिंधुदुर्ग असेल तर या भागामध्ये सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर असेल, सातारा असेल, याचा जो घाट प्रदेश आहे त्या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. त्या ठिकाणी मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. monsoon ची आजची वाटचाल सांगायची झाली तर कर्नाटकमध्ये तो कारवार आणि शिमोगापर्यंत पोहोचलेला आहे. तामिळनाडूमध्ये तो धर्मापुरी आणि चेन्नईपर्यंत पोहोचलेला आहे. मिझोरममध्ये साह्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि पोषक वातावरण आहे, त्यामुळं monsoon हा लवकर पुढे सरकलेला आहे आणि तो अंदमान निकोबारवरून आता केरळमध्ये आलेला आहे. केरळवरनं पुढच्या 2-3 दिवसामध्ये तो गोवा, कर्नाटक, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र असा काबीज करत महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा की शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करावी का? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पेरणी कधी करतो? पहिला अपडेट म्हणजे monsoon आलाय का, monsoon नं महाराष्ट्र व्यापलाय का, या दोन गोष्टी. आता पहिला मुद्दा तर 3 दिवसामध्ये क्लिअर होईल की monsoon महाराष्ट्रात दाखल झाला का, त्याचे अपडेट तुम्हाला आपण देऊ. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय तर monsoon नं महाराष्ट्र व्यापला का, आणि monsoon नं महाराष्ट्र व्यापला कसं समजतं तर एकंदर 150-200 मिलीमीटर पावसाची तुमच्या शेतामध्ये नोंद होणं आणि एकंदर IMD त्यांचा सर्वे करतं, त्या सर्वेनुसार ती ठराविक त्यांच्या मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि संततधार पाऊस सर्वत्र यायला लागला तेव्हा IMD घोषित करतं की आता monsoon महाराष्ट्र व्यापलेला आहे आणि आता शेतकऱ्यांनी पेरण्या करायला काही हरकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता बी बियाणं भरायला हरकत नाही. त्या ठिकाणी स्वतःची फसवणूक होऊ देऊ नका, काळजीपूर्वक करा, कुठलीही गोष्ट संपणार नाहीये. मुबलक प्रमाणात बी बियाणं खताचा पुरवठा मार्केटमध्ये आहे. काही लोक फसवणूक करतात तर त्यांच्या दुकानात जाणं टाळा, दुसऱ्या दुकानात जा आणि आपली सगळी शेतमालाची सगळ्या गोष्टी खरेदी करा. शेतसुद्धा तयार करायला घ्या, कारण की पुढच्या काही दिवसामध्ये पेरणीला आपल्याला सुरुवात करायला लागू शकते. पॅनिक होऊ नका, आपण वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहू. शेती माती संस्कृतीसाठी पुढच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.